दिवस नाही का, ह्या शैक्षणिक वर्षामध्ये आज आम्ही खरं म्हणजे पहिला दिवस म्हणजे आनंदाचा दिवस असते. मै महिनाभर म्हणजे सुट्टी एन्जॉय केल्यानंतर हां कुठं जायचं शाळेमध्ये अगदी हं तयारीने. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आमच्या गावचे प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी आहेत.
मोबाईल थोडा पुढे सर.
त्या ठिकाणी नामदेवराव हरिभाऊ बच्चे माजी सरपंच, आमचे कन्यादादा, नंतर नंदकुमार बारणे, आकाश मोरे, अंगणवाडीच्या सेविका, या शाळेचे लोकप्रिय असे मुख्याध्यापक आणि त्यांच्याबरोबर त्यांचा असले शिक्षकवृंद, त्यामध्ये गायकवाड सर सर आपले हां गाडेकर सर, म्हणजे हे त्रिमूर्ती आणि एक आपले केंद्रप्रमुख, त्यामुळं ह्या शाळेची काही काळजी नाही.
गाडेकर गाडेकर
अगदी चांगल्या प्रकारे मेहनत घेतात, उत्कृष्ट असं शिक्षण देतात मुलांना. लहान मुलं घडतात फक्त सातवीपर्यंत आणि एकदा ती सवय लागली तर निश्चितच त्यांचं ते आलेख जो आहे तो उंच जातो. पण सुरुवातीचा काळ जो आहे बालवाडी ते सातवीपर्यंत खूप, आणि जी एकदा का आवड लागली तर निश्चितच आयुष्यात प्रगती होते. आणि आपले जास्त करून मुली आहेत आणि मुलींसाठी शासनाच्या खूप खूप अशा सुविधा आहेत आणि बऱ्याच क्षेत्रामध्ये मुलींनी प्रगती केलेली आहे. आता परवाच मी दौडकर सरांना सांगितलं की लोणावळ्याला एक पुस्तक प्रकाशनाचा सोहळा होता.
ए वाजू नका रे,
त्या पुस्तक प्रकाशनाचा सोहळा
नळ वाजू नका.
प्लास्टिकचा कागद नाही.
दीपक गांगुली यांनी पाचशे पानाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे मी एक मास्तर. आणि त्यांनी मी एक शिक्षकाऐवजी मास्तरच नाव का दिलं? मास्तर हे पूर्वीच्या काळात फार आदराचं स्थान असायचं. खेड्यापाड्यामध्ये शिक्षक हा शब्द रुजू नसताना मास्तर हा शब्द असायचा. गुरुकुल ह्या संस्थेमध्ये ते कार्यरत होते आणि त्यांचं वय मला वाटतं चा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी असेल आणि त्यांनी ते एक अनुभव लिहिले.
त्यांचे स्वतःचे अनुभव शिक्षणामधले, त्यांच्या सहकाऱ्यांचे अनुभव आणि त्यांनी घडवलेल्या मुलांचे अनुभव त्यांनी लिहिलेले. त्यामुळे दहा बारा मुलांचे सुद्धा म्हणजे एक वेळ असा प्रसंग आला, आता ते पुस्तक वाचलं नाही, हे शाळेसाठी मी ते भेट देणार आहे. प्रत्येक पालकाला आणि शिक्षकाला त्याच्यामधून म्हणजे खरोखर शिक्षणाविषयी आणि शिक्षकाविषयी काय आहे आणि कसं पुढे जायला पाहिजे त्यामध्ये दिलेलं आहे. शाळेसाठी ते पुस्तक पाचशे रुपये किमतीचं पुस्तक आहे, ते मी घेतलेलं आहे पण आणायला विसरलो इकडं ते. तर मी एक शिक्षक आणि त्याचं जे उत प्रकाशन झालं ते डॉक्टर रघुनाथ माशेलकर. आता तुमच्यापैकी किती लोकांना नाव माहिती आहे?
शास्त्रज्ञ माशेलकर.
जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर, जसे जयंत नारळीकर, तर त्या तोलामोलाचे हे रघुनाथ माशेलकर होत त्या ठिकाणी प्रकाशनाला होते.
शास्त्रज्ञ.
आणि त्यांची जी माहिती मुंबईसारख्या ठिकाणी चाळीमध्ये आई अशिक्षित आणि दिव्याखाली फुटपाथवरती अभ्यास करायचे ते, आणि जे नगरपालिकेच्या मराठी शाळेमध्ये शिकले ते सातवीपर्यंत. ते म्हटले की एकदा मी सुरुवात केली, हायस्कूल झालं, नंतर डिग्री झाली, नंतर डॉक्टरेट झाली, आणि त्या माणसाच्या गिनतीला पंचवीस डॉक्टरेट डिग्री आहेत, पंचवीस डॉक्टरेट डिग्री आहेत. एवढं मोठं म्हणजे त्यांचं कार्य आहे. त्यांनी एकच सांगितलं, तुम्हाला लोलक माहिती आहे ना, भिंग जे असतं भिंग, आपण एका कागदावरती जर त्याचं ठराविक कोणामध्ये जर ठेवलं उन्हामध्ये, तो बिंदू जिथं आहे तर तिथं कागद जळायला सुरुवात होते. म्हणजे त्याप्रमाणे जीवनामध्ये कॉन्सन्ट्रेशन, ध्येय गाठण्यासाठी तुम्हाला ही गोष्ट आहे की तुमचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे. की शास्त्रज्ञांनी शोध लावला की त्या ह्याच्यामुळं लम म्हणजे चुंबका म्हणजे ह्याच्यामुळं लोलकामुळं कागद जळू शकतो, तेवढं कॉन्सन्ट्रेशन पाहिजे. चार ठिकाणी चार गोष्टींवरती आपण लक्ष दिलं तर कधीच प्रगती होऊ शकत नाही. हा त्या दिवसाचा मी अनुभव म्हणजे त्या कार्यक्रमाला मी होतो छानपैकी. पण एक जिद्द जर ठेवली विद्यार्थ्यांनी, आणि ग्रामीण भागात विशेष करून सरकारचं फार लक्ष आहे. शहरामध्ये मुलं मोबाईल घेऊन आहे, मोबाईलच्या वरतीच चालतात.
आणि जो अभ्यास करायला पाहिजे त्या पद्धतीने अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. एक उदाहरण त्यांनी जाता जाता सांगितलं की एक आठवीतला मुलगा, त्याला पहिला प्रश्न विचारला, तो सांगतोय. त्याला सांगितलं की व्हायरस आणि बॅक्टेरियामध्ये काय डिफरन्स आहे ते सांगतोय. नंतर अमिनो प्रोटीन्स काय असतात, प्रत्येक गोष्टीचा तो मुलगा उत्तर देतो. कशामुळं? गुगलमुळं. आणि ह्या गुगलच्या आविष्कारामुळं म्हणजे शिक्षकांपुढं मोठं आव्हान तयार झालेलं आहे की तुम्ही शिकवायच्या अगोदरच काय गोष्टी मुलांना माहीत असतात, त्यांच्या हातामध्ये ते गुगल हँडल करण्याची स्थिती असल्यामुळं. तर आत्ता टेक्नॉलॉजी वाढलेली आहे आणि त्या टेक्नॉलॉजीबरोबर आपल्याला जाणं आवश्यकच आहे. या निमित्तानं मी तुम्हाला सर्वांना पहिल्या दिवसाच्या खूप खूप अशा भरभरून शुभेच्छा देतो. आपल्या जिल्हा परिषद शाळेचा तर गुरुजी की जे संजय नाईकडे जे आहेत जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, आणि त्यांचं Devoshi च्या शाळेवरती विशेष लक्ष आहे. विशेष लक्ष म्हणजे त्यांना फार आवडलेलं की ह्या ठिकाणचं ते शाळेचं रूप, शाळेचं काम बघून. पण शेवटी हे सगळं विद्यार्थी आहे की तुम्ही कसं ह्या शाळेचा नावलौकिक करता. याच्यातला दहा वीस पंचवीस पन्नास मुलांमधून एक दोन जरी मुलं उच्चांक गाठला, कुठेतरी आपल्या जीवनामध्ये चांगला अधिकारी झाला, चांगला शिक्षक झाला किंवा समाजामध्ये चांगल्या प्रकारचं असं म्हणजे त्यांनी समाजकार्याचं हे दाखवलं, तर निश्चितच तो अभिमान होतो त्या शाळेला. ज्या ज्या ठिकाणी जे शिकलेत आणि चांगल्या पदावरती गेले ते मागं वळून पाहिल्यानंतर आपल्या शाळेविषयी त्यांना कुतूहल असतं. सचिन तेंडुलकर ज्या शाळेत शिकला तिथं जातोच तो, त्या शाळेत कशी काय पाहिजे काय नको आहे ते बघतो. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्यासाठी मुलांनो कष्ट घ्या. असं कष्टाशिवाय काही नाही, सहजासहजी आणि थोडासा ताण दिला पाहिजे डोक्याला. ताण दिला तर निश्चितच तुम्हाला सहज सगळं सोपं होऊन जाईल. आता हे आज वह्या आणि पुस्तकांचं, आता हे वह्या म्हणजे निमित्त मात्र आहे, काहीतरी योगदान करावं आणि मुलांना, कारण दुसरं करण्यासारखं काय आहे की आता समजा मुलांना वह्या दिल्या तर निश्चितपणे त्यांचा थोडासा एक भार कमी होईल, आईवडिलांवरचा भार कमी होईल, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि मला वाटतं की कुठल्याही शैक्षणिक गोष्टींच्या बाबतीत कुठलीही कसर आम्ही ठेवणार नाही आहे. शक्यतो जितकं माझ्या परीने जे होईल ते करण्याचा निश्चितच प्रयत्न करेल.
फक्त तुम्हाला आवर्जून विनंती आहे की अभ्यास करत राहा आणि थोरा मोठ्यांची जरा चरित्र समोर ठेवत चला. शाळेचे शिक्षक वर्ग अगदी त्यांच्या ह्याच्यामध्ये कधीच कसूर करत नाही आहे आणि ते शोधत असतात की कुठली मुलं किती हुशार आहेत, काय आहेत आणि त्यांना सपोर्ट करत असतात. यापुढे त्यांनी हे करत राहावं. आणि ही जी टीम आहे तुमची आणि शाळेबद्दल जी आपुलकी आहे अशीच कायम ठेवत चला. आणि ज्या काही कमी जास्त खर्चिक गोष्टी आहेत निश्चितच ग्रामस्थ त्याच्यामध्ये सहभाग घेतील. यापुढे पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी आल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मुलांना चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.